महाराज की जय।
आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टर रामराव बापू महाराज की
जय।
उपोषणचं देऊन पाटील याला आणि जे काल महाराष्ट्रात जो GR निघाला हैदराबाद गॅझेट मराठा समाजाचा, मनोजदादा जरांगे पाटील यांनी, त्याच धर्तीवर आमच्या मराठवाड्यातील बंजारा समाजाला STची आरक्षण द्यावं यासाठी मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून आमरण उपोषणाला बसलो आहे. तरी या महाराष्ट्र सरकारने, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या बंजारा समाजाची जी STची सरकारने आमची मागणी तात्काळ सोडावी, नाहीतर उद्या जे आपलं मराठवाडा स्वतंत्र दिन आहे तोपर्यंत आम्हाला काहीतरी आश्वासन देऊन किंवा आमची मागणी सोडावी, नाहीतर आम्ही आमच्या बंजारा समाजाच्या वतीने मराठवाडाभर आम्ही काळा दिवस पाळू असा मी इशारा देतो. गेले अनेक वर्षापासून आहे आमचा समाज गोरगरीब वाड्या तांड्यावर राहणार आहे आणि आमच्या समाजात गेले अनेक वर्षापासून आहे, पण यावर जर त्यांनी मागणी नाही सोडली तर मग आम्ही सुद्धा तशाच प्रकारे आम्ही या सरकारला मुंबईमध्ये आमचा बंजारा समाज एकदा जर घुसल्याच्या नंतर आमचा समाज स्वयं बी पाळतो आणि एकदा रस्त्यावर उतरल्याच्या नंतर आमच्या समाजाला आधीच म्हणते लमाणी, आमच्या स्टाईलमध्ये आम्ही ते दाखवू.